नागपूर पंढरपूर सायकलवारी. आम्ही आता आज नागपूरवरून निघालेलो आहोत आणि रस्त्यात आम्हाला अ, का एक काकाजी मिळाले. यांच्या गावून पण सायकलवारी करता अ, काही मित्रमंडळी निघालेले आहे काल. कोणत्या गावून निघाले काकाजी?
आम्ही अ, घोराड.
गोराडून. किती जण निघाले?
अ, ते निघाले एकशे दहा.
एकशे दहा पैदल ना? सायकलवाले किती आहे?
सायकलवाले आहे अ, सहा जण.
सहा जण. तर असे घोराडवरून काही ग्रामस्थ माऊली साय पंढरपूरच्या वारीकरता निघालेले आहे. तर तुमचं नाव काय?
राजू नितेकर.
राजू नितेकर. आणि यांनी पण पैदल वाली वारी केलेली आहे. तुम्ही कोणत्या वर्षी केली ती राव?
आता आम्ही
सहा वर्ष. त्याच्या आधी त्यांनी पैदल वा- वारी केलेली आहे आणि पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेतलेले आहे. तर यावर्षी माझी पहिली वारी आणि टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचरसोबत आम्ही पण यावर्षी वारीला निघालेलो आहोत आणि पंढरपूरला जाऊन आम्ही दर्शन विठ्ठलाचे दर्शन घेणार. तर धन्यवाद माऊली, भेटूया.